डिग्रसची जी काही मागणी होती की मालुंजा एम आय टँकमधून डिग्रस गावाच्या वरच्या भागामध्ये पाणी आणायचं आहे, त्याला साधारण तीन किलोमीटर पाईपलाईन करावं लागेल, सदोतीस मीटर हेड आहे, मला तीस हॉर्सपॉवरची काय तर त्या ठिकाणी आवश्यकता आता अधिकारी मला सांगत होते, त्या कामाला मी आता मंजूर द्यायला सांगितली, ती कामं आपण सुरू करू. काय त्याला एक मला वाटतं किती खर्च येईल असा, दोन कोटी रुपये खर्च आहे, फार खर्च नाही आहे. ते सुद्धा शासन खर्च करणार आहे, तुम्हाला त्याची गरज नाही आहे. काय दोन कोटी तीन कोटी लागू देत, काय अडचण नाही. शेवटी गावाजवळून कालवा चालला आणि गावाला पाणी नाही आहे असं नाही व्हायला पाहिजे ना. पण त्या मालुंजा टँक भरण्याची आता कायमस्वरूपी व्यवस्था केलेली आहे आणि तिथनंच हे उचल पाणी देऊन तुमच्या या सगळ्या भागाला पाणी द्यायची आता डिग्रसच्या राहिल्या भागाला व्यवस्था करू आपण. त्यामुळे आमचं काम सरकारचं, आपलं जे महायुती सरकार जे आहे हे लोकांसाठी काम करणारं सरकार आहे आणि ज्या ज्या अडचणी येतील त्या सगळ्या अडचणी मात करत आपण आपल्या लोकांच्या पाठीमागे खंबीरपणे आमचं सरकार उभं आहे, हीच याच्यातून आपल्याला अधोरेखित होतं.